भंडाऱ्यात सुगंधित तंबाखू विक्रीचा पर्दाफाश, चार आरोपींच्या मुसक्या आवळल्या. भंडाऱ्यात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखूचा साठा विक्रीसाठी बाळगल्याप्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. साकोली तालुक्यातील सासरा गावातील महेश नांदरधने यांच्या किराणा दुकानात छापा टाकून 3,48,495 रुपयांचा प्रतिबंधित तंबाखूचा साठा जप्त करण्यात आलाय. पुढील तपासात कळाले की हा माल कटकधरा येथील संजय कापगते यांच्या घरातही साठवण्यात आला होता. तसेच पालांदूर पोलीस ठाणे क्षेत्रात हेमंत उर्फ गोलू बावनकुळे यांच्या ताब्यातील भाड्याच्या खोलीत छापा टाकून 84,788 रुपयांचा तंबाखू आणि पान मसाला साठा जप्त केला. पुढील चौकशीत आरोपीने तंबाखू संदीप कावळे यांच्या मालकीच्या चारचाकी वाहनाद्वारे आणल्याची कबुली दिली. त्या अनुषंगाने मारुती सुझुकी फ्रॉन्क्स गाडी MH 36 AL 3151, अंदाजे किंमत 10 लाख रुपये जप्त करण्यात आली. आणखी आरोपीवर टाकले जाणार जाळे. सापडलेल्या तंबाखूच्या पुरवठादारांचा शोध घेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे. कारवाईत स्थानीय गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकाने प्रमुख भूमिका बजावली. या मोहिमेचे नेतृत्व पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ नागलोत यांनी केलं. भंडारा जिल्हा पोलिसांचा अवैध धंद्याविरोधातील हा चांगला प्रयत्न असून या कारवाईमुळे सुगंधित तंबाखू साठवणूक करणारे, विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. अशी कडक कारवाई सुरू राहणार असल्याची ग्वाही पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे.